नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण. सायप्रसचे राष्ट्रपतीकडून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आले. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने आपत्ती प्रतिसाद क्षमता, वेग, कार्यक्षमता आणि अचूकता या क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांचे वक्तव्य.
मित्रों, ये 10 साल के अंदर डिजास्टर रिस्पांस के लिए ये दशक जो है बड़ा परिवर्तनकारी दशक माना जाएगा। जब भी भारत के डिजास्टर रिस्पांस का इतिहास लिखा जाएगा, ये 10 साल संक्रांति काल के 10 साल के रूप में इतिहास को इसको नोट करना पड़ेगा। ये 10 साल में क्षमता, गति, दक्षता और सटीकता, ये चारों क्षेत्रों में हमने बहुत नोंद पात्र सिद्धियां हासिल की हैं। हमने न केवल क्षमता को बढ़ाया है, इसको संवर्धित कर कर सातत्यपूर्ण तरीके से तहसील तक पहुंचाने का काम किया है।
आदिवासी समाजासाठी धरती आबा मोहिमेअंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 80,000 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मानले आभार.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण भारतातल्या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरता सुरू केलेली धरती आबा योजना, या योजनेचा शुभारंभ या पालघर जिल्ह्यातनं आपण या ठिकाणी करतो आहोत. आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांनी एक अशी योजना सुरू केलेली आहे की या 5 वर्षामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातला आमचा आदिवासी समाज हा सर्वांगीण दृष्ट्या विकासाच्या मार्गावर जाऊ शकतो आणि जवळपास 80,000 कोटी रुपये या योजनेकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेले आहेत.
पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध व्हावा याकरिता सर्व करार आहेत. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
आपला प्रयत्न असा आहे की वाढवण बंदर हे या जिल्ह्याचंच नाही, महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलणार आहे. 10 लाख रोजगार तयार करणार आहे. पण या रोजगारामध्ये सर्वाधिक भूमिपुत्रांना फायदा झाला पाहिजे. पालघर जिल्ह्यातल्या माझ्या मासेमारी करणाऱ्या माझ्या आदिवासी बंधूंना हा फायदा झाला पाहिजे. या दृष्टीने हे सगळे करार आहेत. त्यांच्या प्रशिक्षणाचे करार आहेत, त्यांना कॅपॅसिटी बिल्डिंगचे करार आहेत, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचे करार आहेत. हा आपला प्रयत्न.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पालघर जिल्ह्यातील शाळेमध्ये कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी साधला संवाद, तो ऐकूया.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री, प्रमुख नेते, आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत, विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा.
प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये योगा दिवस साजरा केलाच पाहिजे, माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
कुठलीही ग्रामपंचायत बिना योगा दिवसाने ठेवू नका. माननीय प्रधानमंत्री यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिवसाचा निर्णय घेतला 21 तारखेला. 21 तारीख योगा दिवस आहे. योगा दिवसाला तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या गावाच्या चौकामध्ये मॅट टाकून आत्तापासून योगा दिवसाची तयारी करा, जेणेकरून आपल्या गावातल्या मुलांना त्या ठिकाणी सुदृढ नेण्याकरता, त्यांच्या मानसिक दबाव कमी करण्याकरता योग प्रशिक्षण देण्याची योजना प्रत्येक ग्रामपंचायतनी करा, अशी विनंती मी आपल्याला करतो.
वाढवण बंदरामुळे पालघर जिल्ह्यात रोजगार निर्मितीच्या एका नव्या पर्वाला सुरुवात. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी व्यक्त केल्या भावना.
साहेब, आपण या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या पालघर जिल्ह्याला वाढवण बंदर हे आपण उपलब्ध करून दिलं आहे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी रोजगाराच्या संधी, कुशल कामगार निर्माण व्हाव्यात म्हणून ज्या उपलब्ध झाल्या आहेत, मी सन्माननीय JNPTचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करणार आहे की आपण इथला असणारा जनजाती समाज, इथला असणारा तरुण आणि इथला असणारा विशेष करून या संपूर्ण भागामधील असणाऱ्या तरुणांपर्यंत प्रत्यक्षात पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आषाढी वारीसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल वारकरी शिष्टमंडळाने त्यांना भेटून आभार व्यक्त केले. महान समाजसुधारक, विचारवंत, मराठी विचार विश्वाच्या जडणघडण करणारे शिक्षणतज्ज्ञ गोपाळ गणेशजी आगरकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेबांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी कोटी कोटी नमन.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.